आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
वनोली गावाच्या विकासासाठी कटिबद्ध आमदार दिलीप बोरसे यांची ग्वाही. वनोली परिसरातील नागरिकांनी मला भरभरून प्रेम देत आशीर्वाद दिले, त्यामुळे त्यांची परतफेड म्हणून परिसरातील विकासासाठी नेहमीच अग्रेसर राहू व येणाऱ्या काळात गावाचा चेहरा बदलविल्याशिवाय राहणार नाही, अशी ग्वाही बागलाणचे आमदार दिलीप बोरसे यांनी दिली. वनोली येथे आमदार दिलीप बोरसे यांचा जाहीर नागरी सत्कार प्रसंगी ते बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी भाजपाच्या महिला जिल्हा अध्यक्षा पुष्पलता पाटील होत्या, तर व्यासपीठावर माजी सभापती वसंत भामरे, भाजपाचे मोसम गिरणा मंडळचे तालुका अध्यक्ष, वनोलीचे लोकनियुक्त सरपंच भरत भामरे, शरद भामरे, मोसम काटवणचे मंडळ अध्यक्ष प्रवीण पवार, युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष अनिल पाकडे, सटाणा शहर अध्यक्ष नितीन काका सोनवणे, उपाध्यक्ष कैलास पवार, महिला शहर अध्यक्ष पूजा दंडगवाड आदी उपस्थित होते. यावेळी एक पेड माँ के नाम कार्यक्रमाअंतर्गत वनोली गावात दोन हजार झाडे लावण्यात आली. त्याचा शुभारंभ आमदार दिलीप बोरसे यांच्या हस्ते करण्यात आला. सदर संकल्पना प्रत्यक्षात साकार करणाऱ्या ग्रामसेविका व त्यांना मदत करणाऱ्या दोन युवकांचा सत्कार आमदार दिलीप बोरसे यांच्या हस्ते करण्यात आला. आपल्या वैशिष्ट्यपूर्ण भाषणात आमदार दिलीप बोरसे यांनी गावातील जागेवर हेलिपॅड सुविधा उपलब्ध करून देणार असल्याचे सांगितले, तर अप्पर पुनंद योजनेत वनोली गावाचा समावेश करून गावाचा व परिसराचा पाण्याचा प्रश्न कायमस्वरूपी सुटेल असा आशावाद व्यक्त केला आहे. तर आगामी काळात एक्सप्रेस कालवासाठी संबंधित अधिकारी यांची स्वतंत्र बैठक घेऊन हा प्रश्न मार्गी लावू असा विश्वास व्यक्त केला आहे. वनोली जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील चिमुकल्या मुला मुलींनी आमदार दिलीप बोरसे यांचा हृदय सत्कार केला. कार्यक्रमाच्या ठिकाणी सांबड वाद्य वाजवत आमदार दिलीप बोरसे यांची मिरवणूक काढण्यात आली. यावेळी राष्ट्रवादीचे वसंत भामरे यांनी सांबड वाद्य वाजवण्यास सुरुवात करताच त्यांच्या तालावर आमदार दिलीप बोरसे यांनी पावले चांगलेच थिरकले. त्यांनी दिवसभर सोशल मीडियावर व्हिडिओ व्हायरल होत होते. बागलाण वृत्तांतासाठी सचिन सोनवणेसह श्लोक भामरे.